चला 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 लवकर चला, बॅगा भरलेल्या. कुठं चालला ग बाबा? हा.
आम्ही चाललो छत्रपती संभाजीनगरला चाललो.
काय विशेष तिकडं?
विशेष विशेष काय?
<laughs> अगं उद्घाटन आहे.
ते तुलाच माहिती, मला काय माहित नाही.
ती माझी मैत्रीण नाही बाई, ती प्रिया माझी.
होय ना? होय होय.
अगं माझी मैत्रीण म्हणजे आपल्या सगळ्याची मैत्रीण.
आपल्या सगळ्यांची मैत्रीण.
म्हणजे इंग्लिश मध्ये सांगायचं फ्रेंड.
फ्रेंड.
फ्रेंड ऐकायला चांगलं वाटतंय, मैत्रीण ऐकायला जरा कसं वाटतंय?
हा, वेगळं वाटतं.
म्हणजे माझी मैत्रीण, तुझी मैत्रीण.
हा.
योगिताची
आमच्या फ्रेंडच्या पार्लरचं.
हा, त्यांनी प्रिया ब्युटी पार्लर म्हणून एक पार्लर टाकलेला आहे, तर त्यांचा शुभारंभ सोहळा आहे. तर भरपूर असे आता फ्रेंड येणार आहेत आपले ते दादा रील स्टार येणार आहेत, त्यात आम्ही पण आहे. आम्हाला पण त्यांनी बोलवलं प्रमुख आकर्षक म्हणून. तर चला जाऊया, लांबचा पल्ला आहे होय.
हो ना, लय लांब जायचंय चांगलं.
चारशे किलोमीटर. पाहू ना काय गुलाब घेऊन यायला लागला तुला.
नाही नाही, हे म्हणलं गाडी पांडुरंगाच्या मूर्ती पण ठेवावं म्हणलं आता.
आ,
चांगलंय. बाकीच्यांचं काय होईना झालं, किती वेळचं झालं.
मग काय, ए चला लवकर चला.
कसं आहे आता, बुवा माणूस आपलं लावून मस्त आपलं देवाला असं.
हा. काना लावा दे. हा.
बघू आता जाता जाताना काही गमती जमती होटेल
हो का?
हा.
आम्ही दाखवायचा प्रयत्न करू.
हे बघा.
हा.
वा. शिवानी आली, शिवानी आली.
आली.
त्यांनी केसाला लावलंय, मी कानाला लावलंय.
तर योगिताच्या योगिताच्या मैत्रिणीचा ब्युटी पार्लर आहे, त्याचा शुभारंभ सोहळा.
असा हात दिला म्हणलं, हात तर करावा नाही तर पचकायचं.
तर चला, आई पण आहे, लेकर पण आहे, ती दोन खोंड बी घेतली ती. मुक्काम आहे आपला एक. आम्ही आदल्या दिवशी चाललो पाहुण्या तिकडे मुक्काम करता आणि उद्या सकाळ सकाळ उठून तिकडे जायचं हा?
चला चला.
हाँ, घोड़ेगांव को जा रहे हैं, उधर शनिदेव का मंदिर है, उधर हम दर्शन करने को जा रहेंगे.
अभी पांढरी का पुल आहे, घाट आहे.
हाँ. देखिए क्या कैसा बड़ा बड़ा घाट है इधर, ऐसा बहुत बड़ा डोंगर डोंगर है इधर.
नाही.
हे कसं वाटलं मंदिर? कसं वाटलं? नाही, नाही. ए मंदिर कैसा लग्या?
अच्छा लगा, अच्छा लगा, मेरे को तो बहुत अच्छा लगा.
एक चला तर आपण आलेलो आहे देवगडच्या कमानीजवळ. तर इथून आपल्याला आज जायचं आहे.
Road for five kilometers.
तर अं, आपण आलेलो आहे श्री दत्त मंदिराच्या बाहेर. तर योगिता, मंदिरातला परिसर तुला कसा वाटला?
एकच नंबर. इथं आलं ना मन असं प्रसन्न होऊन जातं.
होतंय ना?
जशी मी सॅड होते, इथं आलं का प्रसन्न.
मग.
तर मित्र हो, आपण आलेलो आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये. तर भरपूर हिंडलाव आपण दत्त मंदिरात, अं, शनी शिंगणापूरला. थोडं थोडे क्लिप टाकली त्यात, पूर्ण व्हिडिओ येते लवकरच. तर दाखवतो तुम्हाला, आपण एंट्री केली आहे आतमध्ये. तर हे बघा, इथं आलो आपण. कुठला चौक आहे वय?
हे आपला रेल्वे स्टेशन चौक आहे.
रेल्वे स्टेशन चौक आहे.
बीड बायपासचा.
बीड बायपासचा. हा.
आणि बजाज हॉस्पिटल आहे इथं.
बोला रे हा.
ए, कशा दिसते ते सुंदर आहे, कशा दिसते ते?
कशा दिसते सांगा.
सांगा की.
हा, चांगली चांगली, एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
तर हे आमच्या
तर ही सगळी आमच्या दीदीची कमाल आहे.
तर रात्री आम्ही एका ठिकाणी मुक्काम केलता. आता सकाळ झाली. ह्या दोन्ही मशनी सजवल्या त्या आता. <laughs> आता ह्यांना घेऊन मेन कार्यक्रमाला जायचंय आपल्याला होय.
हा, कार्यक्रमात जायचं. आणि हे आमची पार्लर वाली.
ए.
Makeup artist.
Makeup artist, makeup artist.
makeup Artist आहे आमची दीदी.
ऋतुजा गवळी.
हा, त्यामुळे मग
त्याला आम्ही दीदी म्हणतो प्रेमानं. पोरगी हो आमची मोठी, त्यामुळं.
माझी भाची आहे व, मोठी.
आणि इकडं
लय लाजते बरं का, पण लय लाजते आता पण.
होय, माहिती नसेल तर सांगते. छत्रपती संभाजीनगर, बालाजी नगर मध्ये.
हसती कशी?
ओके.
हा.
हा.
तिला व्हिडिओ ती वाटत नव्हतं, ऍड्रेस चुकून गेला. ते राहायला नव्हते, आता लय दिवस झाले, त्यामुळे तसं झालं. ऍड्रेस चुकीचं सांगितलं.
नाही, पण बरोबर सांगितलं, बालाजीनगर.
हसती होती, मी काय हसत आहे. हा, शिवानी पण नटून आली. वा वा, सगळे ह्या तिघांपेक्षा शिवानी चांगली दिसती.
वा, मेकअप केला त्याचं काय नाही, तासभर झाला.
वा, वा, वा. अगं, बारकं गोड लेकरू आहे, त्यामुळे चांगलं दिसतंय. खुशा कुठं आहे खुशा? चला लवकर, उशीर झाला, कार्यक्रमाला जायचं तिथं. कार्यक्रमाची पूजाही झाली असेल सगळ्याला.
पण आला.
वा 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 वा, एक नंबर, एक नंबर. सगळे चांगलं दिसताव, चिकन चिकन.
मग हा नाही फोटो.
हा, चला मग जाऊया लवकर कार्यक्रमात.
हा, चला.
शिवानी, अरे कैसा बोळ बोळ आहे रे. चल पुढे. ही बारका बारका बोळ आहे संभाजीनगर का, बरोबर आहे का नाही?
हा चला आपण जाऊया, थोड्याच वेळात कार्यक्रमात पोहोचूया. हा चला शेजन चला, एकतर बोळ बोळ आहे ते हरवताल इथं. हो सगळ्या बायका नटून नटून न्यायला लागलो मी कार्यक्रमात. बघा बरं कसलं भारी वाटतंय आता. मग मग शोभा आली, शांत आली, दोरपा आली, मग काय.
कार्यक्रमाला शोभा आली.
चला गाडीत बसले सगळे शंभू गाबाळ. होय इकडे काय इकडे आहे ते सगळी. आता डायरेक्ट कार्यक्रमात पोहोचूया आपण, बघूया काय कशी काय अवस्था आहे, काय कसा कार्यक्रम होतोय.
तुम्ही लोक भारी सजलेला का आम्हाला काहीच नाही. शर्ट आम्ही माता म्हातारे आहे, बरोबर आहे.
आम्ही तर माणसं आहे ना. तर चला बघूया प्रिया मॅडमचं काय म्हणणं आहे काय, बघूया आपण तिथे गेल्यावर.
असू दे, असू दे, म्हातारे म्हातारे.
हा
ओके.
तुमची एंट्री घेतो.
Welcome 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 to Chhatrapati Sambhajinagar.
तर आम्ही आलेलो आहे सहकुटुंब सहपरिवार.
या या या.
तुम्हाला अभिनंदन.
Thank you thank you thank you. या या या, welcome welcome.
चला गिफ्ट घेतले आता बारकोस चिरकोस ना आपलं. चला जाऊया कार्यक्रमात. आता गिफ्ट घेणं गरजेचं आहे ना आपल्याला. <laughs> तेवढीच काहीतरी आठवण राहते त्यांच्याकडे आपली.